पुरुषांमध्ये या प्रकारची देहबोली असेल तर स्त्रिया होतात आकर्षित. नमस्कार मित्रांनो, आकर्षणाशिवाय नातं निर्माण होऊ शकत नाही हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आकर्षण निर्माण झाल्यामुळेच माणूस प्रेमात पडत असतो. साहजिकच नातेसंबंधामध्ये आकर्षणाचं विशेष महत्त्व आहे. तुमच्या चालण्या, बोलण्या, वागण्याकडेही समोरचा व्यक्ती आकर्षित होत असतो. एकूणच काय तर देहबोली समोरच्या व्यक्तीला आकर्षित करण्यासाठी खूप महत्त्वाचा रोल पार पाडते. आज आपण पुरुषांच्या कोणत्या देहबोलीवर महिला आकर्षित होतात हे सविस्तर जाणून घेणार आहोत. महिला आपल्याकडे देखील आकर्षित व्हाव्यात असं प्रत्येक पुरुषांना वाटत असतं. जर तुम्हाला देखील असं वाटत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. महिलांच्या मनात कधी काय चालत असतं हे ओळखणं जवळजवळ शक्य असतं. त्यांच्यामुळे महिलांना नक्की काय आवडतं, महिलांना कसं आकर्षित करायचं याविषयी पुरुषांना फारसी माहिती नसते. महिलांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी पुरुषांना अनेक पापड बेलावे लागतात. मात्र पुरुषांनी जर त्याच्या देहबोलीकडे लक्ष दिलं तर तुम्ही महिलांना तुमच्यावर जीव ओवाळून टाकण्यास भाग पाडू शकता. प्रत्येक संवादापूर्वी व्यक्तीची सर्वप्रथम देहबोली बोलत असते. याचाच अर्थ मूलभूत संवाद हा देहबोलीवर अवलंबून असतो. पुरुषांच्या काही गोष्टी महिलांना त्यांच्याकडे आकर्षित करतात, परंतु काही गोष्टी अशा असतात ज्यामुळे त्या एकमेकांपासून दूर घेऊन जातात. आज आपण पुरुषांच्या देहबोलीवर भाष्य करणार आहोत. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या महिलांना आपल्याकडे आकर्षित करतील? जाणून घेऊया स्त्रियांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी पुरुषांकडे कोणत्या प्रकारची देहबोली असायला हवी. पुरुषांच्या सहवासामध्ये स्त्रियांना सुरक्षिततेची भावना निर्माण होणे फार गरजेचे असते आणि अगदी लहान हावभाव देखील मोठा प्रभाव पाडू शकतात. गर्दीच्या ठिकाणी मुलीला एक प्रकारे संरक्षण देणे पुरुषांचे प्राधान्य असायला हवं. जर तिला दुखापत झाली तर तिची काळजी घेणे किंवा तिला दुखापत होण्यापासून वाचवणे या छोट्या छोट्या गोष्टी स्त्रियांना खूप आवडतात. पुरुषांनी केलेल्या या गोष्टी त्यांना पुरुषांकडे आकर्षित करतात. आत्मविश्वासाने परिपूर्ण पुरुष स्त्रियांना खूप आवडतात. पुरुषांच्या सहवासात स्त्रीला सुरक्षिततेची भावना निर्माण व्हायला हवी. अशा स्थितीत जर पुरुषाने प्रेमळपणाने तिच्याशी संवाद साधला तर तो अधिक आकर्षक ठरतो. मान झुकवून, खांदे वाकवून, नजर चोरून बोलणारे पुरुष स्त्रियांना फारसे आवडत नाहीत. डोळ्यात डोळे घालून थेट संवाद साधणारे पुरुष खोटे बोलत नाहीत असा महिलांचा समज असतो. जे पुरुष महिलांच्या डोळ्यात डोळे घालून थेट संवाद करतात, अशा पुरुषांमध्ये महिलांना आत्मविश्वास जाणवतो. नजरेला नजर भिडवून बोलणे म्हणजे डोळे काढून किंवा टक लावून पाहणे नव्हे. काही वेळा नजरानजर होताना डोळ्यातील प्रेमाचे भाव स्त्रियांना पुरुषांकडे आकर्षित करतात. होय, जर कोणी तुमच्याकडे सतत टक लावून पाहत असेल तर तुम्हाला नक्कीच अस्वस्थ वाटेल. पण प्रेमाने नजरानजर झालेली कोणालाही स्त्रीला आवडेल. म्हणूनच आकर्षणाच्या नियमात डोळ्यात डोळे घालून बोलणाऱ्याला फार महत्त्व आहे. फक्त डोळ्यांनी बोलणे आवश्यक नाही. महिलांसोबत संवाद साधत असताना नेहमी आपला चेहरा हसरा ठेवणे फार आवश्यक आहे. खांदे उंचावून बोलणे ही देखील एक कला आहे. ज्या पुरुषांचे खांदे रुंद आहेत त्यांनी त्यांचा वापर करून त्या शैलीत बोलण्याचा प्रयत्न करावा. आपल्या बोलण्यात नेहमी समोरच्याला आत्मविश्वास दिसला पाहिजे, तरच तो तुमच्याकडे आकर्षित होतो असतो. आकर्षणाचे नियम बघायचे झाले तर स्त्री आणि पुरुष यांच्यातील पहिला शारीरिक संपर्क हा ओठातून होतो. जसे पुरुषांना स्त्रिया बोलत असताना ओठांना हात लावणे किंवा बोलताना दातांच्या मध्ये घेणे आवडते, तशीच परिस्थिती महिलांच्या बाबतीत घडते. हे कनेक्शन खूप उच्च आहे. जेव्हा तुमचे आणि तुमच्या क्रशमधील कनेक्शन खूप वाढेल असेल तेव्हा हे केले पाहिजे.